शिकायचंय पहिली वेलांटी का दुसरी?
दुसरी.
दुसरी ना?
हा.
मग आता दुसरी वेलांटी डावीकडून असणाऱ्या अक्षराच्या का उजवीकडून?
उजवीकडून.
उजवीकडून. आता मी इथे शब्द दिलेत पण वरती वेलांटीच दिले नाही. माझ्या सोबत काढायचं आणि म्हणायचे, बरोबर?
हो.
म्हणणार का?
हो.
हम्म?
हो.
लिहायचं नाही, लक्ष द्या, माझ्या मागे म्हणा फक्त. क ची दुसरी,
वेलांटी.
ख ची दुसरी, ग ची दुसरी, घ ची दुसरी, च ची दुसरी, छ ची दुसरी, ज ची दुसरी, ध ची दुसरी, र ची दुसरी, त्री त्री, ट ची दुसरी, ठ ची दुसरी, ड ची दुसरी, वेलांटी डी असं म्हणा.
वेलांटी. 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 त्री. वेलांटी. वेलांटी. वेलांटी.
हे लहान मुलांसाठी वेलांटी डी म्हणायचं. ढ ची दुसरी, न ची दुसरी, त ची दुसरी, थ ची दुसरी, वेलांटी टी.
वेलांटी. वेलांटी. वेलांटी.
काय?
वेलांटी.
द ची दुसरी, ढ ची दुसरी, न ची दुसरी, न ची दुसरी,
वेलांटी. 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 वेलांटी.
प ची दुसरी, फ ची दुसरी, ब ची दुसरी, भ ची दुसरी, म ची दुसरी, य ची दुसरी, र ची दुसरी, ल ची दुसरी, व ची दुसरी, वी वी काय?
वेलांटी. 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 वी.
श ची दुसरी, श ची दुसरी, स ची दुसरी, फ ची दुसरी, ळ ची दुसरी, क्ष ची दुसरी, ञ ची दुसरी.
वेलांटी. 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 वेलांटी.
आता यात फरक काय बघा. पहिली वेलांटी असते डावीकडून, दुसरी वेलांटी असते उजवीकडून, बरोबर?
हो.
आणि उच्चार क ची जर पहिली वेलांटी असेल तर की असं म्हणतो आपण. काय म्हणतो?
की.
आणि क ची जर दुसरी असेल तरी पण की. म्हणजे उच्चारामध्ये काही बदल आहे का?
नाही.
आहे का?
नाही.
मग असे आपल्याला याच्या पुढचे शब्द म्हणायचे आहेत, म्हणणार का?
हो.
आणि ह्या दुसऱ्या वेलांटीचा जास्तीत जास्त सराव करायचा आहे. काय करायचं आहे?
जास्तीत जास्त सराव.
आणि जास्तीत जास्त सराव आपण जेव्हा करतो त्यावेळेस आपल्याला हे दुसरी वेलांटी परफेक्ट जमते. कळलं?
हो.
आता म्हणा, खीर,
खीर, तीर, धीर, धीर, वीर, शीर,
तीर, दीर, धीर, वीर, शीर, तीट, टीट, नीट, वीट, मीठ,
तीट, धीट, नीट, वीट, मीठ,
पीठ, शीड,
पीठ, शीड.
टीचर.
टीचर.
काय केला? काय केलं?
काय आलंय?
मॅडम, ते पर्यटन.
ऐ.